नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. धर्मवीर टू चित्रपटाचा मोफत शो परभणी येथे आयोजित. आयोजक प्रवीण देशमुख. श्रद्धेय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रखर हिंदुत्ववादी विचारावर आपले चरित्र आणि चारित्र्य घडवणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांची माहिती सचित्र उपलब्ध व्हावी याकरिता धर्मवीर टू या चित्रपटाचा मोफत शो आयोजित केला आहे. सर्व शिवसैनिकांना जाहीर आव्हान, जास्तीत जास्त संख्येने सहभाग नोंदवावा. शनिवारी दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस व रविवारी दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस वेळ दुपारी तीन वाजता, स्थळ अनुसया चित्रमंदिर परभणी. आज दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जास्तीत जास्त नागरिकांनी, महिलांनी या चित्रपटाचा आस्वाद घेतला. परभणी न्यूजच्या वतीने या चित्रपटाबद्दल त्यांना काय वाटतंय हा विषय जाणून घेतला.
या ठिकाणी खरं पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर स्वर्गीय आणि श्रद्धेय आनंद चिंतामणी दिघे साहेबांचं संपूर्ण आयुष्य गेलेलं आहे. त्यांचं जे कार्य होतं, जसं त्यांचं समाजामधलं महत्त्वाचं कार्य होतं, त्यामध्ये या सर्व माता भगिनी जे काही रंजले गांजलेले या समाजामध्ये जेवढे काही घटक आहेत या सगळ्यांना न्याय देण्याचं काम जे आहे ते आनंद दिघे साहेबांनी केलेलं होतं. त्यामुळे मला वाटतं की खरं या आज महिला या ठिकाणी ज्या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत, या आपण सर्वजण, हे महिला असतील, युवक असतील, हे सर्व शिवसैनिक असतील, हे सर्वजण खरं पाहिलं तर आज त्यांना आपण खऱ्या अर्थानं श्रद्धांजली व्हायला आपण सर्वजण इथे एकत्र आलेलो आहेत असं मला वाटतं. आणि या ठिकाणी आमचे नेते, आमचे मुख्यमंत्री साहेब आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब या स-, यांचं आमच्या सर्वांवरती असलेलं प्रेम या आज या ठिकाणी आम्हाला कुठंतरी या स-, अ, समाजाच्या बाबतीमध्ये दिघे साहेबांनी जे काही काम केलेलं आहे त्याची जाणीव करून देण्यासाठी ते जे काम आहे ते आम्ही आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. मला वाटतं आज इथं जे सर्वजण आलेले या सगळ्यांचा मी आभारी आहे. या ठिकाणी आता थोडंफार कुठंतरी जर जागा जरी कमी पडल्या, तिकीट जरी कमी पडले तर मला वाटतं पुढच्या शोमध्ये बाकीच्यांना ऍडजस्ट करून थोडंसं आपण जरा थोडंसं फिरून यावं, काही हरकत नाही. जरी समजा कोणाला कमी पडले तर आपले मुलं सगळे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. हा जो आहे आपल्याला आधी प्राधान्य आपण महिलांना देऊ. जे कोणी आता नवीन आपल्याला जवळ येत आहेत, शिवसेने शिवसेनेच्या जवळ लोक येत आहेत, कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते येत आहेत, यांना आपण प्राधान्य देऊ. राहिला विषय आपल्या सगळ्या जवळच्या लोकांचा, तर यांना आपण परत सहा वाजता आपण सगळ्यांना नव्यानं परत सुरुवात करू आपण. तर मला असं वाटतं की सर्व सर्वजण समजून घेतील आणि आपण चांगल्या प्रकारे परभणीकरांचं एक कुठंतरी एक नाव, या शिवसेनेचं नाव हे आपण मुंबईपर्यंत चांगल्या मोठ्या आवाजा आवाजात पोहोचू, जेणेकरून त्यांना सुद्धा आमच्या ज्या सच्च्या शिवसैनिकांच्या कार्याची दखल त्यांना वरच्यांना घेता येईल. तसं ते नेहमीच घेतात, पण यावेळेला जरा जोमाने घेतील आणि आमच्या ह्या सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडे, या माता भगिनी महिलांकडे ते लक्ष चांगल्या अजून मोठ्या प्रमाणात लक्ष देतील. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार. अनुसया चित्रमंदिरमध्ये आज आनंद दिघे साहेबांचा पिक्चर या ठिकाणी धर्मवीर हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली जे त्यांनी शिवसेनेमध्ये कार्य केलेले आहे, त्यांच्या कार्याचा पूर्ण आढावा या पिक्चरमध्ये त्यांनी दाखवलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही पिक्चर पाहण्यासाठी, हा चित्रपट पाहण्यासाठी काही कार्यकर्ते आले होते. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
आज अनुसया पिक्चर होता, आनंद दिघे साहेबावर आधारित खूप छान पिक्चर तयार केलेला आहे आणि त्यांनी हे दाखवलेलं आहे की शिवसेना मुळात कशी होती, आज कशी आहे, हे दाखवलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यावर हा पिक्चर आधारित आहे. खूप चांगला पिक्चर आहे. मी तर म्हणतो परभणीच्या जनतेने हा पिक्चर बघायला पाहिजे आणि शिवसेनेबद्दल काहीतरी माहिती घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
परशुराम भंडारे. आता प्रवीण भैया देशमुखने आम्हाला तर समजा पिक्चर दाखवण्याचं सगळ्यांना सहकार्य केलं. ज्यांना कोणाला बघता येत नव्हता, काय नव्हता, पैशाची प्रॉब्लेम, त्याच्यामुळे दाखवलं, त्यांचे खूप खूप आभार. आणि या पिक्चरमधून सगळ्यांना हे लक्षात घ्यायला पाहिजे होतं की खूप लोकांचे प्रश्न असे होते की एकनाथ साहेबांनी गद्दारी केली, ते पण शिवसेनेसोबत, पण ती गद्दारी नव्हती, ही शिवसेनेला वाचवायची एक ताकद होती. त्यामुळं सगळ्या लोकांना हे लक्षात घ्यायला पाहिजे की गद्दारी नव्हती, हिंदुत्व वाचण्यासाठी त्यांना वेगळं त्यांना पडणं भाग होतं, ते त्यांच्यामुळं पडले आणि आज हिंदुत्व टिकून आहे. उद्धव साहेबांनी जी बाई सुषमा अंधारे जी देवीबद्दल असं म्हणते की माय आज उठली, माय आज बसली, त्या बाईला तुम्ही गटनेता करायले, कोणाला काही करायले शिवसेनामध्ये येऊन, मग ही शिवसेना झाली का? ही फालतू शिवसेना झाली. खरी शिवसेना झाली म्हणजे ती एकनाथ साहेबांची. त्यांचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
आहे आणि एकनाथ शिंदेबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. एकनाथ शिंदेवर काय त्रास झाला होता, त्याच्यामुळे त्यांनी शिवसेना सोडली, त्याच्याबद्दलचं पूर्ण सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे. पिक्चर खूप नंबर आहे, एकदम हिट जाणार आहे.
धन्यवाद.
खूप छान वाटतं पिक्चर, खूप छान चांगलं वाटलं मला पाहायला, कारण धर्म संस्कृती आणि सगळ्या गोष्टी पिक्चरमध्ये आहेत. सगळ्या समाजाबाबतीत काय जागरूकता आहे हे सुद्धा या पिक्चरमध्ये दाखव दाखवलेलं आहे. मला खूप छान वाटलं धर्मवीर पाहिलं.
धन्यवाद.
नंबर एक पिक्चर आहे. दिघे साहेबाचे जसेला जसे मान्य केलेले याच्यामध्ये नंबर एक वाटला.
काय शिव शिवसेनेबद्दल काय म्हणणार?
काय नाही, एकनाथ शिंदे जे काम करते ते नंबर एक काम करते. दिघे साहेबाच्या विचारावर काम करतायत.
आज ते मुख्यमंत्री आहेत आपल्या महाराष्ट्राचे, याबद्दल काय वाटतं?
नंबर एक काम करतायत. एकनाथ शिंदे सारखाच माणूस मुख्यमंत्री पाहिजे, सामान्य माणूस.
जे असे शिवसैनिक असे आमच्या मनामध्ये असे कट्टर हिंदुत्वाचं जे आहे त्याची अशी भावना अशी पूर्ण वरती हे झालेली आहे. आम्ही मनात इच्छा आहे की अजून एकदा साहेबच आमचे मुख्यमंत्री होतात, माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब.
धन्यवाद. Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज या ठिकाणी धर्मवीर टू हा चित्रपट अनुसया चित्रमंदिरमध्ये प्रदर्शित झाला होता आणि या चित्रपट आज मोफत दाखवण्यात आलेला आहे. आयोजक प्रवीण देशमुख यांच्या वतीनं हा चित्रपट सगळ्या शिवसैनिकांना, नागरिकांना या ठिकाणी मोफत दाखवले आहे. काही महिला या चित्रपट पाहण्यासाठी आल्या होत्या. आपल्यासोबत महिला आलेल्या आहेत, त्यांना कसा चित्रपट वाटला आणि यामधून त्या काय बोध घेणार आहेत, काय समजलं त्यांना, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय आपलं नाव सांगा,
मीनाताई गौतम समिंदर सवळे.
कसा वाटला हा चित्रपट?
अ, चित्रपट फार उत्कृष्ट आहे, छान वाटला आम्हाला.
तर आपण ज्यावेळेस चित्रपट बघितला, जे कॅरेक्टर पाहिले एकनाथ शिंदे, दिघे साहेब यांच्यावर काय सांगाल आपण?
काय नाही, म्हणजे कसं दिघे साहेबांचं क- म्हणजे व्यक्तिमत्व कसं होतं हे ह्या चित्रपटामधून दाखवलेलं आहे आणि ते सर्वांना आवडलं. आणि त्यांचे म्हणजे निर्णय घेण्याची अ, जी क्षमता होती ती अ, कशी प्रकट होती हे या चित्रपटामधून आम्हाला सगळ्यांना दाखवले. आणि त्यामुळे हां.
आणि आता सध्याचे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, आपल्याला वाटतंय का ते परत मुख्यमंत्री व्हावं म्हणून?
अ, हो, आम्हाला वाटतंय, कारण नाही का अ, जे ते निर्णय घेत आहेत ते महिलासाठी, आमच्यासाठी तर सगळ्यासाठी चांगलेच आहेत.
हा,
आणि अ, जे ते अ, दिघे साहेबांचे एवढे अ, अ, छान प- हे आहेत समजा जवळचे संबंध आहेत त्यांचे ना, त्याच्यावरून असं वाटतं की ते दिघे साहेब जे कार्य करत होते ते राहिलेले प- कार्य आता हे एकनाथ साहेब करत आहेत असं आम्हाला वाटतंय.
समज
महिला मुख्यमंत्री अ, होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तुम्हाला वाटतंय परत? धन्यवाद. आपल्यासोबत दुसऱ्या महिला आहेत, काय सांगते?
दीपमाला वावरे.
जोरानं.
दीपमाला वावरे.
हा, चित्रपट पाहिला आपण, कसा वाटला चित्रपट?
छान वाटलं, चांगला वाटला, मनाला लागण्यासारखं आणि
हा, या जे शिवसेना सरकार आहे यांनी जे काम केलेलं आहे कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटलं, चांगलं वाटलं.
ठीक या.
रे लई छान पिक्चर आहे, मनासारखा आहे, खूप आवडला.
हा,
ते न हो मुख्यमंत्री, आमची इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे आणि आमचा आशीर्वाद बी आहे ते.
आजचा जो कार्यक्रम आपल्याला आयोजक प्रवीण देशमुख यांनी जो चित्रपट मोफत दाखवला याबद्दल काय सांगाल?
तुम्ही सांगा.
ग्रामपंचायत सदस्य असोला. पिक्चर आम्हाला छान वाटला.
हा,
मुख्यमंत्री साहेबांचे आम्ही आभार मानतो पिक्चर काढल्याबद्दल. हे प्रवीण देशमुख साहेबांचे आम्ही आभार मानतो पिक्चर दाखवल्याबद्दल. हे पिक्चर आम्हाला छान वाटला. मुख्यमंत्री साहेबाला एकच ह्याच्यात पडले की हिंदुत्व कसं टिकवावं, त्याच्यासाठी त्यांनी हे वेगळा निर्णय घेतला. उद्धव साहेब उद्धव साहेब उद्धव ठाकरे साहेबाला हिंदुत्व नको होतं, त्याच्यासाठी एकनाथ मुख्यमंत्री साहेबांना वेगळं पडावं लागलं आणि सरकारसोबत बी जे पीसोबत जाऊन हिंदुत्व टिकवावं लागलं. असं त्याने बी जे पीसोबत राहून हिंदुत्व टिकवा, परत ही मुख्यमंत्री होण्याची आमची त्यांना अपेक्षा आहे. त्यांनी मुख्यमंत्री होऊन दाखव.
धन्यवाद.
पिक्चर कसा वाटला?
पिक्चर खूप छान वाटला आणि खूप काही शिकायसारखं बी आहे.
आणि ते आपल्या सध्याचे सध्याचे आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांचे जे त्यांच्या जीवनावर आणि दिघे साहेबांच्या जीवनावर आहे, काय वाटतं?
आता सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बी याच्यावर आहे आणि दिघे साहेबांच्या याच्यावर आहे. एक एकनाथ शिंदे हा चांगला
एकनाथ शिंदे हा हिंदुत्ववादी माणूस आहे.
चला बोला, चला.
एकनाथ शिंदे हा हिंदुत्ववादी माणूस आहे. हिंदुत्वासाठी आम्ही काय पण करायला तयार आहे.
हा, आम्ही बी कट्टर
मतदान का काय पण करायला तयार.
बरं, तुम्हाला वाटतंय का की तेच मुख्यमंत्री व्हावे?
हिंदू आहे. हा, शंभर टक्के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
हा, शंभर टक्के हिंदुत्वादीच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. अरे म्हणा.
बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आणि परभणीतल्या तळागाळातला खरा शिवसैनिक, खरा शिवसैनिक म्हणजे प्रवीणदादा देशमुख यांनी आज आपली तळमळ जी काही आपल्याला पिक्चरच्या माध्यमातून जे पिक्चर दाखवण्यासाठी स्वतः म्हणजे मोफत चित्र आज पिक्चर दाखवला, त्याबद्दल आम्ही प्रथमतः प्रवीणदादा देशमुख यांचे आभार व्यक्त करतो. आणि खरं हिंदुत्व काय, खरा धर्म काय आहे आणि खरं राजकारण आणि खरी समाजसेवा काय आहे आज आम्हाला या पिक्चरमधून दिसलं. त्याबद्दल खरंच आनंद दिघे साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील अथवा बाळासाहेब ठाकरे असतील, यांचे मानावे तितके आभार म्हणजे कधीच ते संपणार नाही. हे हिंदुत्व आम्हाला आज जागृत झाले या पिक्चरमधून. आणि त्यानंतर सर्वात मोठे आभार मी प्रवीण तरडे यांचे मानतो की खरंच खूप उत्कृष्ट असा पिक्चर आम्हाला दाखवला.
धन्यवाद.
रुद्र शहाणे. तर आज धर्मवीर टू पिक्चर सध्या खूप चर्चेत आहे. सध्या धर्मवीर टू खूप पिक्चर चांगला चालत आहे. तरी प्रवीण देशमुख यांनी पिक्चर अनुसया टाकेला मोफत ठेवलेला आहे. तरी आवर्जून हा पिक्चर सर्वांनी पाहावा. या पिक्चरमध्ये मुख्य भूमिका आनंद दिघे यांनी भूमिका खूप चांगल्या प्रकारे साकारलेली आहे. तरी हा पिक्चर प्रे प्रेक्षकांच्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. तरी हा पिक्चर सर्वांनी पाहावा ही विनंती. चांगली भूमिका केलेली आहे या पिक्चरमध्ये. आणि पिक्चरचं शिक्ष जे दिग्दर्शक आहेत, ज्यांनी पिक्चर लिहिला आहे त्यांनी पण चांग उत्तमरित्याने हा पिक्चर पार पाडला आहे. तरी सर्वांनी एकच विनंती आहे की हा पिक्चर पाहावा थिएटरमध्ये येऊन. पिक्चर चांगल्या प्रकारे आहे. माझी परभणीकरांना विनंती आहे की हा पिक्चर येऊन उद्या फक्त लास्ट दिवस आहे, तर उद्या दुपारी तीन वाजता मोफत शो शो ठेवलेला आहे. तरी सर्व परभणीकरांना एक विनंती आहे की हा पिक्चर येऊन पाहावा. मराठी संस्कृतीचा हा सर्वात गाजलेला सुपरहिट पिक्चर म्हटला तर धर्मवीर टू आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.